नमस्कार मंडळी, धनत्रयोदशीचा दिवस म्हटलं की फक्त या दिवशी सोने चांदी खरेदी केली जाते एवढंच सगळ्यांना माहिती आहे. पण लक्षात ठेवा, या व्यतिरिक्त पण अशा काही अजून गोष्टी आहेत की धनत्रयोदशीच्या दिवशी त्या खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं आणि त्या सगळ्यांना परवडण्यासारख्या आहेत. अगदी 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपयेची वस्तू आहे, त्यामुळे सुद्धा ती जर खरेदी केली तर त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास कायम राहील, आपल्या जीवनामध्ये घरामध्ये सुख समृद्धी येते. कारण आत्ता मी ज्या गोष्टी सांगणार आहे, ज्या वस्तू सांगणार आहे त्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत आणि जर आपण अशा शुभ दिवशी या गोष्टींची खरेदी केली तर माता लक्ष्मी आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होईल. तर चला मग फार वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. dhantrayodashi म्हणजे दिवाळीचा दुसरा दिवस. अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील 13वी तिथी म्हणून या दिवशी 13 या संख्येला जास्त महत्त्व असतं. जर या दिवशी आपण काही वस्तूंची खरेदी केली तर त्यामध्ये 13 पटीने वाढ होते असं म्हणतात किंवा त्याचं 13 पटीने आपल्याला पुण्य मिळतं. त्यामुळे या दिवशी काही शुभ गोष्टींची खरेदी केली तर आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होतो. धनत्रयोदशीचा दिवस हा सोने चांदी खरेदी करण्यासाठी तर अतिशय शुभ मानला जातो, कारण अशा शुभ दिवसांपैकी जर आपण काही मौल्यवान वस्तूंची खरेदी केली तर त्यामध्ये 13 पटीने वाढ होते, आपल्या घरामध्ये जीवनामध्ये सुख समृद्धी येते, आपल्याला लक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळे जर खरंच तुम्हाला या दिवशी सोनं चांदी यापैकी काही खरेदी करणं शक्य असेल तर अवश्य करा. तुम्हाला जर एकदम गुंतवणूक करणं शक्य नसेल तर आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा असे खूप शुभ सणवार आहेत की त्या दिवशी जर आपण काही सोन्या चांदीच्या वस्तू खरेदी केल्या तर ते आपल्याला खूप शुभ असतं. अक्षय तृतीया आहे, गुढीपाडवा आहे, diwali पाडवा आहे किंवा dhantrayodashi आहे, गुरुपुष्यामृत योग आहे. अशा दिवशी जर आपण अर्धा ग्रॅम 1 ग्रॅम जरी सोनं खरेदी करून ठेवलं आणि ते थोडंसं जास्तीचं साठलं की मग आपण त्यातून एखादा दागिना करू शकतो. तर तुम्ही असं थोडं थोडं जरी प्रत्येक शुभ दिवशी खरेदी केलं तरी त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. कारण अशा शुभ दिवशी जर आपण अशा काही मौल्यवान वस्तू खरेदी केल्या तर त्यामध्ये वाढ होत जाते, माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळे नक्की कराव्या जर तुम्हाला शक्य असेल तर. पण आता सध्या सोन्याचे वाढते भाव पाहता सर्वसामान्य माणसाला तर सोने खरेदी करणं शक्यच नाही आणि धनत्रयोदशीचा तर दिवस अत्यंत शुभ आहे. पण या दिवशी आपण सोने चांदी खरेदी करणं शक्य झालं नाही ना, तर तांब्या पितळेच्या वस्तूसुद्धा या दिवशी खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्यातल्या त्यात तुम्हाला पितळेच्या कोणत्याही वस्तू खरेदी करायच्या असतील, देवघरातल्या असो किंवा इतर कोणत्याही पितळेच्या वस्तू तुम्ही या दिवशी नक्की खरेदी करा. कारण भगवान धन्वंतरी हे धनत्रयोदशीच्या दिवशी समुद्र मंथनातून प्रकट झाले, त्यावेळी त्यांच्या हातात पितळी कलश होता. पितळ हा त्यांचा आवडता धातू आहे. त्याचप्रमाणे भगवान कुबेर यांचा पण आवडता धातू पितळ आहे. त्यामुळे या दिवशी पितळी भांडी खरेदी करणं तर अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळे तुम्हाला देवघरातील कोणत्याही पितळेच्या वस्तू किंवा एखादी पितळेची देवाची मूर्ती कोणती घ्यायची असेल किंवा अशा पितळी भांडी खरेदी करायची असतील तर तुम्ही अवश्य करू शकता.
त्यासोबतच ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे किंवा ज्यांना काहीतरी घ्यायचं आहे तर ते या दिवशी जमीन जागा पण खरेदी करू शकतात किंवा नवीन काहीतरी व्यवसाय सुरू करू शकता, कोणी नवीन वाहन खरेदी करतं, अशी पण तुम्ही खरेदी या दिवशी नक्की करू शकता. पण ज्यांना एवढ्या महागड्या गोष्टी किंवा ज्यांना सोने चांदी खरेदी करणं शक्य होणार नाही तर त्यांनी कोणत्या वस्तू खरेदी कराव्या की ज्या खरंच सोन्यापेक्षाही मौल्यवान आहेत आणि त्या वस्तू आपण इतर दिवशी खरेदी न करता जर धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी केल्या तर नक्कीच तुमच्या घराची भरभराट होईल. तर त्यातली पहिली गोष्ट तर मी तुम्हाला सांगितलेली आहे की पितळेची भांडी. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे अख्खे धने. या दिवशी तुम्ही किराणा दुकानातून फक्त 10 रुपयाचे जरी अख्खे धने घेतले ना तरीही ते तुम्हाला खूप फायदेशीर ठरणार आहे. आणि असंही धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये तर अख्ख्या धन्यांना खूप मोठा मान असतो, त्यामुळे तुम्ही याच दिवशी खरेदी करा आणि मग पूजेमध्ये धन्यांची पूजा करा, त्याचा नैवेद्य धन्वंतरी देवाला दाखवा. या दिवशी नैवेद्यासाठी अख्खे धने आणि गुळच वापरतात आणि याचाच प्रसाद असतो, त्यामुळे तुम्ही याच दिवशी खरेदी करून त्याचा वापर नक्की करा. त्यासोबतच लक्ष्मीपूजनाला पण आपल्याला अख्खे धने लागतातच, त्याशिवाय तर लक्ष्मीपूजन अपूर्णच मानलं जातं, त्यामुळे तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी ना अख्खे धने नक्की खरेदी करा. त्यानंतर तिसरी वस्तू खरेदी करावी ती म्हणजे कुंकू. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची सर्वात आवडती वस्तू म्हणजे कुंकू खरेदी करावे आणि हे कुंकू नंतर आपण माता लक्ष्मीला वाहावं आणि स्वतःच्या कपाळी पण लावावं. ह्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपलं घर पण धनधान्यांनी समृद्ध होतं. बघा, आपण या सगळ्या गोष्टींना इतर दिवशी खरेदी करत असतो, त्याच तुम्ही जर धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी केल्या ना तर त्याचा तुम्हाला अनेक पटींनी लाभ होईल. कारण कुंकू हे सगळ्यांकडे असतं आणि हे सगळ्यांनाच लागतं, पूजेसाठी असो किंवा आपल्याला लावण्यासाठी असो, आणि ह्या गोष्टी सगळ्यांकडे असतातच. त्यामुळे तुम्ही या दिवशी जर खरेदी केल्या तर त्याचा तुम्हाला जास्त फायदा होईल. थोडक्यात काय तर आपल्याला जे काही महालक्ष्मी पूजनासाठी किंवा धनत्रयोदशीच्या पूजनासाठी लागतं त्याच वस्तू आपण या दिवशी जरी खरेदी केल्या तर त्या सगळ्या गोष्टी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत, लक्ष्मीकारक आहेत आणि जरी आपण त्या गोष्टी या दिवशी खरेदी केल्या तर माता लक्ष्मी प्रसन्न होते. तर त्याच गोष्टी मी तुम्हाला सांगते. त्यानंतर पुढची चौथी वस्तू आहे ती म्हणजे तुम्ही मातीचे दिवे किंवा मातीची पंती. धनत्रयोदशीच्या दिवशी भगवान धन्वंतरीच्या पूजनाबरोबरच दीपदानालाही खूप महत्त्व आहे. बघा, या दिवशी आपण दिवे लावतो आणि 13 दिवे लावण्याची पद्धत आहे, त्यामुळे मुद्दाम आपण या दिवशी एक तरी मातीचा दिवा नक्की खरेदी करावा. या दिवशी दीपदान करण्याला खूप महत्त्व आहे आणि धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान देखील असतं. तर तुम्ही हा मातीचा दिवा दक्षिण दिशेकडे लावून त्या दिव्याची पूजा केली तर आपल्या घरातील सदस्यांचं अकाली मृत्यूंपासून संरक्षण होतं आणि हा दिवा आपण यमदेवासाठी दान करत असतो किंवा तुम्ही पूजेमध्ये सुद्धा वापरू शकता. आणि दिवाळीचा सण तर दिव्यांशिवाय पंत्यांशिवाय तर अपूर्णच आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही एकतरी मातीची पंती नक्की खरेदी करा. बाजारामध्ये मातीची पंती अगदी 2-3 रुपयांना सुद्धा मिळते, त्यामुळे ती घेणं सगळ्यांना शक्य आहे, त्यामुळे तुम्ही नक्की खरेदी करा.
त्याच्यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे लक्ष्मीची पावलं. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही लक्ष्मीची पावलं नक्की खरेदी करा. तुम्ही शक्य झालं तर चांदीची पावलं खरेदी करणं तर अतिशय शुभ आहे. तुम्ही आपल्या उंबरठ्यावरती लावण्यासाठी चांदीची पावलं खरेदी करू शकता. तुम्हाला जमलं नाही तर तुम्हाला जी शक्य असेल ती खरेदी करा आणि तुम्ही मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला दोन ठेवा, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहा. असं वाटेल की जेणेकरून आपण माता लक्ष्मीचं स्वागत करतोय, त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी प्रसन्न होईल. त्यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे बत्तासे. माता लक्ष्मीचा सर्वात आवडता प्रसाद म्हणजे बत्तासे. त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी बत्तासे अवश्य खरेदी करा आणि त्याचा नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवा. लक्ष्मीपूजनामध्ये याच नैवेद्याला मोठा मान असतो, त्यामुळे तुम्ही त्या दिवशी खरेदी करण्याऐवजी धनतेरसला खरेदी करा. या दिवशी आपण काही गोष्टी खरेदी करतोय, त्यामुळे यामागचं कारण पण तसंच आहे. कारण असं म्हणतात की धनत्रयोदशीच्या दिवशी केलेली खरेदीमध्ये 13 पटीने वाढ होते. त्यामुळे या दिवशी केलेल्या खरेदीमुळे धनलाभ आणि समृद्धी वाढते. तसेच या दिवशी घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो आणि लक्ष्मी पण आपल्यावरती प्रसन्न होते. त्यामुळे या दिवशी खरेदी करण्याला जास्त महत्त्व आहे. त्यानंतर पुढची सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे या दिवशी तुम्ही झाडू खरेदी करायला विसरू नका. झाडू म्हणजेच केरसुनी ज्याला आपण म्हणतो, हे केरसुनी माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. बघा, झाडूला पण आपण लक्ष्मीच मानत असतो. या दिवशी झाडू खरेदी केल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा पण बाहेर जाते आणि आपल्या घरामध्ये शांतता आणि मंगलमय वातावरण तयार होते. लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. आणि लक्ष्मी पूजना दिवशी याच लक्ष्मीची पूजा करण्याला जास्त महत्त्व आहे. त्याशिवाय लक्ष्मीपूजन तर अपूर्णच आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही केरसुनीची पूजा नक्की करा. आणि ही लक्ष्मीपूजनासाठी लागणारी केरसुनी किंवा झाडू तुम्ही धनतेरसच्या दिवशी खरेदी करा. त्यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे श्रीयंत्र. धनत्रयोदशीच्या दिवशी श्रीयंत्र खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी श्रीयंत्र खरेदी करून त्याची विधिवत आपल्या घरामध्ये आपण स्थापना करू शकतो. ज्यांना श्रीयंत्र घ्यायचं असेल त्यांनी या दिवशी नक्की खरेदी करा. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा वास असतो, त्यासोबतच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं आसन मानलं जातं श्रीयंत्र. त्यामुळे तुम्हाला घ्यायचं असेल तर यासारखा शुभ दिवस नाही. त्याच्यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे शंख. शंख पण हा माता लक्ष्मीच्या परिवारातील एक सदस्यच आहे. त्यामुळे या दिवशी दक्षिणावर्ती शंख खरेदी करावा. यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची भरभराट होते आणि घरातील सदस्यांना निरोगी आरोग्य लाभते. त्यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे कमळगट्ट्याची माळ. माता लक्ष्मीचं सर्वात आवडतं फूल म्हणजे कमळ आहे आणि कमळगट्ट्याच्या माळेवर केलेली सेवा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी आपण कमळगट्ट्याची माळ आपल्या घरी नक्की आणावी.
त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्यानंतर पुढची वस्तू आहे, तुम्हाला जर एखादी मूर्ती खरेदी करायची असेल, गणपतीची, महालक्ष्मीची, अन्नपूर्णा मातेची, तर तुम्ही या दिवशी नक्की खरेदी करा. मग तुम्हाला ती चांदीची खरेदी करायची असेल, पितळेची खरेदी करायची असेल तर तुम्ही कोणती पण खरेदी करू शकता, ती अत्यंत शुभच असणार आहे. म्हणजे आपल्याला लक्ष्मी पूजनासाठी असो किंवा धनतेरसच्या पूजनासाठी असो, ज्या गोष्टी आपल्याला पूजेमध्ये लागणार आहेत त्या गोष्टी आपण या दिवशी जरी खरेदी केल्या ना तरीसुद्धा ते माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, कारण या सगळ्या गोष्टी लक्ष्मीकारक आहेत. त्यासोबतच या दिवशी तुम्ही कोणतीही एखादी नवीन वस्तू जसे की वाहने, घरगुती उपकरणे किंवा इतर शुभ वस्तूंची खरेदीसुद्धा करू शकता. लक्षात ठेवा, पण त्यासोबतच अशा पण काही वस्तू आहेत की या दिवशी त्या अजिबात खरेदी करू नयेत. त्यामधील लोखंडी वस्तू किंवा लोखंडी भांडी, त्यावरती शनिदेवाचा प्रभाव असतो, त्यामुळे या दिवशी तुम्ही लोखंडाच्या वस्तू किंवा लोखंडाची भांडी अजिबात खरेदी करू नका. त्यासोबतच ॲल्युमिनियम किंवा स्टीलची भांडी पण या दिवशी चुकूनही खरेदी करू नका, कारण त्यावरती राहू या ग्रहाचा प्रभाव असतो. प्लॅस्टिकची, काचेची भांडी पण तुम्ही खरेदी करू नका किंवा काचेच्या वस्तू पण खरेदी करू नका. त्यासोबतच धारदार वस्तू जसं की चाकू, विळी, कोयता इत्यादी वस्तू पण खरेदी करू नका. काळ्या रंगाच्या वस्तू या दिवशी खरेदी करू नका. माता लक्ष्मीला काळा रंग अजिबात आवडत नाही. या उलट आत्ता आपण ज्या काही शुभ गोष्टी सांगितल्या ना त्या तुम्ही नक्कीच खरेदी करा, त्याचा तुम्हाला खूप लाभ होईल. लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल आणि आपल्या जीवनामध्ये सुद्धा सुख, शांती, समृद्धी येईल. त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला यापैकी जितक्या शक्य होईल तितक्या वस्तू नक्की खरेदी करा, त्याचा तुम्हाला फायदाच होणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.